नमस्कार, माझं नाव कविता तनपुरे. मी Sai Horizon Food Management Private Limited या कंपनीमध्ये गेल्या 2 वर्षापासून काम करते आणि आष्टी या गावामध्ये ह्या मॅडमकडे आलेले आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम, माझं नाव मालन विलास कसरे. मी मतेवाडीची आहे, पण तालुका आष्टी, जिल्हा बीड आणि गाव पांढरी ह्या गावामध्ये माझ्या आईला ती मॅट घेतली मी.
ओके, मॅट कोणाच्या माध्यमातून घेतली मॅडम तुम्ही?
दुसुंगे सरांच्या माध्यमातून घेतली, कारण दुसुंगे सर मला पिस्तबागमध्ये आम्ही स्टॉल लावला होता, तर त्या स्टॉलमध्ये सरांनी माहिती सांगितली होती, पण तरी पण मला विश्वास नव्हता. आणि नंतर मी परत आणि आईचं जास्त दुखायला लागल्यामुळे मला एवढं घेऊन पाहा.
मॅडम, तुमच्या आईला कुठला आजार होता?
माझ्या आईला मणक्याचा आजार होता मॅडम. 1.5 लाख रुपये खर्च सांगितला होता, ऑपरेशन करायचं ठरलं होतं.
मणक्याचा.
पण ती मॅट घेतल्यापासून माझ्या आईचं म्हणजे एकदमच कमी आजार झाला.
म्हणजे मणके दुखायचे वगैरे प्रॉब्लेम कमी झाला?
कमी झाले आणि तिला रात्री झोप पण येत नव्हती, तर आता ती झोप पण एकदम व्यवस्थित येते.
अरे वा.
आणि आता माझ्या आईला म्हणजे जेवण पण भरपूर जायला लागले आणि तिची तब्येत पण थोडी कमी झाली आणि खूपच छान रिझल्ट आला ह्या मॅटपासून.
अरे वा.
आणि नंतर मी एखाद्या 10 ह्याचं घेतलं तर गाद्या.
10 प्रोडक्ट घेतले.
हा, 10 प्रोडक्ट घेतलेत आणि मी माझ्या गावामध्ये माझ्या सासूबाईंना घेतले, आमच्या शेजारी ज्यांचे जास्त आजारी लोक आहेत त्यांना पण त्यांना सांगितली माहिती आणि त्यांना पण एक एक मॅट घ्यायला लावली, तर त्यांना खूपच छान रिझल्ट माझ्या गावामध्ये पण आला. माझ्या आईला अनुभव आल्यानंतर मी माझ्या गावातल्यांना सगळ्यांना सांगायला लागले, कामाला सुरुवात केली.
कामाला सुरुवात केली. खूप छान आहे मॅडम. म्हणजे मॅडमच्या आईंचं गुडघे दुखायचा प्रॉब्लेम होता, मणक्याचा प्रॉब्लेम होता, प्लस त्यांना रात्रीची झोप येत नव्हती. आपल्या शरीरामध्ये एकापेक्षा अनेक आजार असून सुद्धा हे मॅटचं खूप छान रिझल्ट आहे. तर मॅडमच्या आईंना खूप छान रिझल्ट आला आणि त्यांनी स्वतः 10 प्रोडक्ट्स खरेदी करून गावामध्ये कामाला सुरुवात केली आहे. खूप छान मॅडम, अभिनंदन तुमचं.
Thank you madam.
Thank you.